नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या, अतिशय उत्स्फूर्त मतदान झालं आणि अभूतपूर्व यश असं महायुतीला मिळालं. त्यानंतर मात्र खिलाडू वृत्तीनं हार पत्करण्यापेक्षा दोष देण्याचा एक जुनाच पण नव्यानं अशा पद्धतीचा फंडा राज्यात सुरू झालेला आहे आणि त्याला ज्येष्ठ सामाजिक नेते बाबा आढाव यांच्या आत्मक्लेश आंदोलनामुळं गेली 2-3 दिवस माध्यमांमध्ये चांगली प्रसिद्धी मिळालेली आहे. आज महाविकास आघाडीच्या बऱ्याच नेत्यांनी, अगदी शरद पवारांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत सर्वांनीच बाबा आढाव यांची भेट घेतली. बाबा आढाव यांनी आपलं आंदोलनसुद्धा थांबवलेलं आहे. मात्र सत्ताधारी म्हणा किंवा महायुतीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष असणाऱ्या अजित पवार यांनीसुद्धा आज बाबा आढाव यांची भेट घेतली आणि बाबा आढाव यांच्या साक्षीनंच EVM असेल, निवडणूक आयोगाची यंत्रणा असेल किंवा सरकारनं ज्या योजना जाहीर केल्या त्याबद्दलची आपली स्पष्ट भूमिका, त्याची स्पष्टता ही लोकांच्या समोर मांडली. निवडणुकीत मिळालेलं अपयश हे स्वीकारायची तयारी महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये नाही, हे निकाल लागल्याच्या अगदी त्या दिवसापासूनच आपण बघत आहोत. महाराष्ट्रामध्ये निवडणूक पूर्वकाळात या सरकारनं चालू केलेली लाडकी बहीण योजना, या योजनेला जो अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला त्यामुळंच महायुतीला भरभरून मतं मिळाली. याला कोण प्रलोभन म्हणत असेल किंवा सरळ सरळ पैसे वाटप असा जर का आरोप होत असेल तर तो कशा पद्धतीनं चुकीचा आहे हे आज अजित पवार यांनी तिथं आपली भूमिका मांडत असताना स्पष्ट केलं. लोकांना आठवत नाही, लाभ घेतले जातात, योजनांची माहिती पण असते, पण काँग्रेस सरकारमध्येच श्रावणबाळ योजना असेल किंवा संजय गांधी निराधार योजना असेल, अशा पद्धतीच्या योजना ज्या लाभदायी योजना आहेत, या लाभदायी योजना सुरू झालेल्या होत्या. त्याचा आज लाभही या राज्यातले लोक घेत आहेत, त्याच्या रकमेमध्ये वाढ जरूर झालेली आहे. अशाच पद्धतीनं कर्नाटकमध्ये सुद्धा काँग्रेसचं सरकार आल्यानंतर कर्नाटकात अशाच पद्धतीच्या लाभदायी योजना सरकारनं, काँग्रेस सरकारनं तिथं राबवलेल्या आहेत. आता लोकांच्यातून येणारा पैसा सरकारला जो जातो तो लोकांसाठीच वापरला गेला. वेगवेगळ्या योजनांमधून जर समाजातल्या विशिष्ट घटकांना मदत होत असेल तर यामध्ये गैर काय असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. महायुतीनं लाडकी बहीण योजना चालू केली त्यावेळेला महाविकास आघाडीच्या नेत्यांनीच हे पैसे आणणार कुठून, इतका पैसा राज्याकडं आहे का, तिजोरीत खडखडाट आहे, कर्ज झालं आहे, अशा पद्धतीचे आरोप केलेले होते. मात्र स्वतःचा जाहीरनामा प्रसिद्ध करताना हीच योजना महालक्ष्मी नावानं आणि 1,500 रुपयाच्या ऐवजी 3,000 रुपये देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं होतं. याशिवाय शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, आरोग्य विमा असेल, अशी पंचसूत्री ही काँग्रेस आणि महाविकास आघाडीनं आपल्या जाहीरनाम्यात मांडलेली होती. सरकार आलं नाही हा भाग वेगळा, मात्र जर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर त्यांनासुद्धा या योजनांची अंमलबजावणी ही करावी लागली असती. मग योजनेला आपण प्रलोभनाच्या योजना म्हणायच्या का, हा साधा प्रश्न हा महाविकास आघाडीच्या नेत्यांना खरं तर कुणीतरी विचारण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. आज बाबा आढाव यांच्यासारखे एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, नेते, ज्यांनी इतकी वर्ष समाजातल्या विविध घटकांसाठी आंदोलनं केली, त्यांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवला, त्यांनी आज EVM प्रणालीवरती शंका उपस्थित केलेली आहे. या शंकेबद्दल सुद्धा बोलताना अजित पवार यांनी आपली स्पष्ट भूमिका मांडली. लोक अशा पद्धतीनं शंका उपस्थित करतात. 2014पासून भारतामध्ये खास करून EVM प्रणाली सदोष आहे अशा पद्धतीची चर्चा चालू आहे. वास्तविक EVM प्रणालीच्या माध्यमातून होणाऱ्या निवडणुका या काँग्रेसच्या काळात सुरू झालेल्या आहेत. 2000 2001पासून साधारण या सुरू झालेल्या आहेत. तेव्हा काँग्रेसचंच सरकार या देशामध्ये होतं आणि त्यानंतर काँग्रेस सरकारला वारंवार यश वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये मिळालेलं आहे. 2014पासून EVM कसं सदोष आहे हे निवडणुकीत अपयश आल्यानंतर दाखवण्याचा प्रकार अनेकदा घडलेला आहे. हा पहिल्यांदाच घडतोय अशातला भाग नाही, अनेकदा हे झालेलं आहे. मात्र एकानं सुद्धा EVM प्रणाली ही सदोष आहे हे सिद्ध करून दाखवलेलं नाही. देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की EVM हा विषय किंवा EVMला दोष देणं हा विषय आता कोणी काढू नये. तेव्हा सरकार म्हणून, सरकारचे प्रतिनिधी म्हणून हे मंत्री तरी काय करणार आहेत, हा साधा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. ज्या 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 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतले नेते उमेदवार निवडून आले त्यापैकी किती उमेदवार असं म्हणतायत की EVM सदोष आहे म्हणून. जेव्हा आयोगानंच आवाहन केलेलं होतं की EVM सदोष आहे हे सिद्ध करून दाखवा, तेव्हा या देशातला एकही राजकीय पक्ष पुढं आला नाही आणि निवडणुकीत हार झाल्यानंतर मात्र सगळे राजकीय पक्ष हार झालेले एकत्र येतात, त्यांचे नेते माध्यमांसमोर येतात आणि EVM कसं सदोष आहे हे ठणाणा करून सांगतात. तेव्हा का त्यांनी EVM प्रणाली ही सदोष आहे हे दाखवून दिलं नाही, हा प्रश्न अशा नेत्यांचं समर्थन करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांना विचारण्याची गरज आहे. उगीच साप साप म्हणून जमीन धोपाटण्यापेक्षा निवडणुकीत आपल्याला लोकांनी स्पष्टपणानं नाकारलेलं आहे, आपल्याला सत्तेत येऊ दिलेलं नाही, ही वस्तुस्थिती स्वीकारणं गरजेची असताना ते मात्र होताना दिसत नाही. हे सगळे मुद्दे आज राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी बाबा आढाव यांच्या आंदोलनात जाऊन स्पष्टपणानं मांडले आणि ही स्पष्टता ठेवणं सत्ताधारी पक्षाचे नेते म्हणून, महायुतीतले एक घटक म्हणून हे गरजेचंच होतं, ते आज अजित पवार यांनी केलं. सरकारची भूमिका काय होती? लोकसभेमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांची भूमिका काय होती? त्यावेळेला कुणीही या विषयावरती चकार शब्द काढलेला नव्हता. महायुतीचा दारुण पराभव झालेला होता आणि आज मात्र याबद्दल बोललं जातं, हे आश्चर्यकारक आहे. हे तिथं जाऊन बोलणं मला वाटतं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि तेच आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केलं. आजची अजित पवार यांची बाबा आढाव यांच्या आंदोलनात जाऊन व्यक्त केलेली, स्पष्ट केलेली भूमिका ही मैदानात जाऊन चौकार षटकार मारण्यासारखीच होती, इतकंच या निमित्तानं म्हणता येईल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला आठवणीनं विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.